अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान ए I one seven वनचा अपघात झाला. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी अहमदाबादहून लंडनला जात होते. मात्र या अपघातात फक्त एक प्रवासी वगळता सर्वांचाच मृत्यू झालाय. याच विमानात प्रवास करणाऱ्या खुशबू नावाच्या नवविवाहित महिलेची काळीज पिळवटून टाकणारी माहिती समोर येत आहे. लग्नानंतर पाच महिन्यांनी ती तिच्या पतीला भेटायला जात होती. मात्र मध्येच विमान अपघाताच्या रूपात तिच्यावर काळाने घाला घातला. मिळालेल्या माहितीनुसार अहमदाबादमधील विमान अपघातात खुशबू राजपुरोहित या नवविवाहित तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही तरुणी मूळची राजस्थानमधील बालोतरा जिल्ह्यातील अराबा दुदावता या गावातील रहिवासी होती. लंडनला जाऊन ही तरुणी आपल्या नव्या जीवनाची सुरुवात करणार होती. मात्र त्याआधीच तिचा या विमान अपघातात मृत्यू झालाय. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा ती तिच्या लंडनमध्ये वास्तव्यास असलेल्या पतीकडे चालली होती. खुशबू राजपुरोहितचा अठरा जानेवारी रोजी विपुल सिंह याच्याशी विवाह झाला. तिच्या वडिलांचे नाव मदन सिंह राजपुरोहित असे आहे. तिचा पती म्हणजेच विपुल सिंह हा लंडनमध्ये डॉक्टर म्हणून काम करतो. व्हिसा तसेच अन्य पूर्तता झाल्यानंतर आता ती एअर इंडियाच्या विमानाने लंडनला आपल्या पतीकडे जात होती. मात्र मध्येच या विमानाचा अपघात झाला आणि तिचं स्वप्नही या अपघातात उद्ध्वस्त झालं. खुशबू सध्या तिच्या सासरी म्हणजेच लुनी येथे राहत होती. ती बुधवारी आपल्या गावाहून अहमदाबादला निघाली होती. गुरुवारच्या एअर इंडियाच्या फ्लाईटने ती लंडनला जाणार होती. ठरल्यानुसार ती एअर इंडियाच्या A I one seven one या विमानात बसली. मात्र हे विमान टेक ऑफ घेतल्यानंतर लगेच मेघानी नगर येथे कोसळले. यातच तिचा मृत्यू झाला. दरम्यान एअर इंडियाच्या या अपघातग्रस्त विमानात एकूण दहा क्रू मेंबर्स होते. आता मृतांची ओळख पटवण्याचे काम चालू आहे. मृतदेहांची डी एन ए चाचणी करून ते नातेवाईकांकडे सोपवले जाणार आहेत.